रामदास आठवले शिर्डी आणि सोलापूर लोकसभेसाठी आग्रही आहेत. जागा वाटपात आमचं नावही येत नाही असं सुद्धा रामदास आठवले यांनी म्हणत आपल्या मनातील नाराजी व्यक्त केली आहे. तर शिर्डी आणि सोलापूर लोकसभेसाठी रामदास आठवले हे आग्रही आहेत. रामदास आठवले यांनी यावेळेस त्यांच्या मनातील नाराजी व्यक्त केली आहे. शिर्डी सोलापूर लोकसभेसाठी ते आग्रही आहेत, मात्र आमचं नाव कुठेच येत नाही असं म्हणत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जागा वाटपात आमचं नावही येत नाही असं त्यांनी म्हटलंय.
सोलापूरमध्ये 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती. रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा मिळाल्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवते हे सोलापूरमध्ये लढतील.